आता टाकता मोटिवेशन स्पीकरला.
मित्रांनो, हा हुक्का आहे. हुक्का म्हणजे जशी महाराष्ट्रात बिडी पिली जाते, बिडी बिडी सिगरेट पिली जाते, तसा हा हुक्का आहे ऑलरेडी. आणि राजस्थानी हुक्का तर राजस्थानमध्ये हा फेमस आहे. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये ऑलरेडी
बाबू.
तंबाखू टाकण्यात आलेला आहे. आणि हे काय वरती?
टिकड़ी.
हां.
टिकड़ी.
खिकडी.
इकडी इकडी.
इकडी पाहू शकताय. असं बसायचं साईडला आणि तो हुक्का प्यायचा नंतर.
हां चालेल.
स्वाद घ्यायचा.
जोरात वाढायचं.
अंदर पानी है इसमें तंबाकू डाला जाता है.
हमारे राजस्थानी फ्रेंड है, वो हमें ये हुक्का के बारे में बता रहे हैं.
इसके अंदर नीचे तो पानी भरा हुआ है, इधर तंबाकू डाला जाता है.
जरा जोर से बोलो.
तंबाकू डाला जाता है इधर.
हाँ.
नीचे पानी है.
हाँ.
तंबाकू पानी से फिल्टर होके आएगा.
ओके.
ये नुकसान नहीं करता.
सीधा सीधा नहीं जाएगा.
सीधा नहीं जाएगा.
Okay okay.
और ये सिगरेट अगर 100% नुकसान करती है तो ये 10% ही करेगा.
Okay okay.
नुकसान तो करेगा लेकिन कम.
कम करेगा. ओके. हुक्का पीने से ज़्यादा नुकसान नहीं होता, ऐसे हमारे राजस्थानी भाई बता रहे हैं.
सिगरेट से बहुत
सिगरेट बीड़ी से, तंबाकू से ज़्यादा नुकसान होता है, लेकिन हुक्का से नहीं होता, ऐसे बता रहे हैं.
और उसका भी एक्सरसाइज होता है.
हाँ, एक्सरसाइज.
एक्सरसाइज होता है फुफ्फुस का.
फेफड़े स्वस्थ स्वस्थ रहते हैं इससे.
फेफड़े, हाँ, फेफड़े बिल्कुल.
हाँ बिल्कुल. दम उठने की शिकायत नहीं होती है हुक्का पीने वाले को.
Okay okay.
पूरा फिल्टर हो गया जाता है, कफ रहेगा तो कफ.
ते दवाखान्यात लावे डॉक्टर.
इथं होतं काय व्यवस्थित?
हा बोल की बा. खाटू श्यामची मंदिर हे जबरदस्त आहे.
मित्रांनो, हे ह्या हुक्क्यामध्ये आता हे विंगळ टाकलेले आहेत माती ह्याचे आपल्या शेणा, हां, शेणाचे जे हे आहेत आपल्या
निखारे निखारे.
गोऱ्या.
शेण वाळवलेलं जातं, त्या शेणाचे निखारे ह्या हुक्क्यामध्ये मित्रांनो
इकडे आमच्या मित्राने दूध बाजूला हे पण घ्या, व्हिडिओ घ्यायचा.
ए इकडं दूध घ्या.
टाकलं जातं. पहा
हिरवा इकडे राहू दे, त्याच्यात घ्या की, त्याच्यातच घ्या की.
हे मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय की राजस्थानमधील जे आमचे मित्र आहेत त्यांनी खूप सुंदर असं ह्या दुधाची डिश आम्हाला दिलेली आहे. पहा.
Thank you.
Hello.
हां हां.
हा एक नंबर, एक नंबर.
मस्त आहे.